नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण मराठी उपक्रम पाहणार आहोत. इयत्ता आठवीच्या वर्गाचा हा मराठी विषयाचा उपक्रम आहे. आपल्याला माहीतच असेल, उपक्रमाला आपल्याला 10 गुण दिले जातात आणि त्यासाठी आपल्याला मराठी विषयासाठी आपल्याला या पद्धतीने उपक्रम कार्य हे आपल्याला करता येऊ शकतं. बघा, हे पहिलं पेज, आपलं नेम वगैरे या ठिकाणी टाकायचं आहे आपण, शाळेचं नाव, आणि त्यानंतर आपला हा उपक्रमाचं पेज छान असं डेकोरेट करायचं आहे. या उपक्रमामध्ये आठवीच्या काही कविता असतील, त्या कवितांचा संग्रह या ठिकाणी केलेला आहे. बघा, ही माहेर कविता सातवीच्या वर्गातली, ती आपण अशा पद्धतीने Project पेपरवर सुवाच्य अक्षरात लिहायची. आपल्या पाठ्यपुस्तकातल्या कविता आपण या ठिकाणी लिहू शकतो. कुठल्याही 10-12 कविता आपण लिहायच्या आहेत. पुढची कविता आहे सण एक दिन. पुढची कविता वासरू. सातवीच्या वर्गाचा हा प्रकल्प आहे. आपल्या मराठीचा प्रकल्प असल्यामुळे मराठीच्या पाठ्यपुस्तकात ज्या काही कविता दिलेल्या आहेत त्या आपण या ठिकाणी लिहायच्या आहेत. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा ही कविता. तिचा राहिलेला भाग. त्यानंतर कापणी ही कविता. अशा प्रकारे आपण आज इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा उपक्रम कार्य आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहे. आपल्याला ते नक्कीच उपयोगी पडणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Please subscribe.